हरिओम. आज आपण गुरुचरित्राचा चौदा अध्याय बघणार आहोत. श्री दत्तात्रेय नमा. नामदार शिष्य देखा विनवी सिद्धीसी कौतुका प्रश्न करी अतिविषेका एक चित्ता परियसीचा. जय जय योगेश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा पुढील चरित्र विस्तारावा ज्ञान होय आम्हासी उदारवेतेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेसी पुढे कथा वर्तविली कैसी विस्तारावे आम्हा प्रती. एकोणी शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण गुरुचरित्र कामधेनू जाण सांगता झाला विस्तारे. एका शिष्या शिकामणी भिक्षा केली ज्याच्या भवनी तयावरी संतोषिणी प्रसन्न झाले परियसीचा. गुरुभक्तीचा प्रकार पूर्ण जाणे तो द्विजवरू पूजा केली विचित्रणू म्हणून आनंद परियसीचा. तया सायदेव द्विजसी श्री गुरु गुरु संतोषी भक्तावरी वंशावशी माझ्या प्रती तुझ्यावरी. ऐकुणी श्री गुरुचे वचन सायदेव विप्रकरी नमन माता ठेवणे चरणी न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जय जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू अविद्ये दिशा नरू चौदा वेदा अगोचर महिमा विश्वव्यापक तुची होशी ब्रह्मा विष्णू व्यंकशी धरला वेश मानुषी भक्तजन तारावया तुझा महिमा वर्णवायसी शक्ती कैसी आम्हासी मागणे एक आता तुम्हासी. हे कृपा करणे गुरुमूर्ती माझ्या वंशपरी भक्ती द्यावी निर्धारी या सौख्य पुत्रपौत्री उपरी द्यावी सदोदित ऐसी विनंती करुणी पुनरापी विनवी करवणी सेवा कृत द्वारणी महाशूर करसे प्रतिवत्सरी स घात घालितो जीवेसी याचे कारण आम्हासी बोलविते मज असी. जाता तया जावळी आपण निश्चय घेले माझे प्राण भेटी झाले तुमचे चरण मरण कैसे आपणासी. संतोषिनी श्री गुरुमूर्ती अभयंकार आपल्या हाती विप्रमस्तिके ठेविता चित्त न करी म्हणून या भय सांडोणी तुवा जावे क्रूर यवना भेटावे संतोषिनी प्रिय भावे. पुनरापी पाठविले आम्हापाशी जावरी तू परसुनी येसी असो आम्हा भरोसी तुवा आलिया संतोषी जाऊन आम्हा येथुनी निज भक्त आमचा तू होशी पारंपार वंशावशी अखिल भिष्ट तू पावेसी वाढेल संतती तुझी बहुत तुझ्या वंशापरी सुख नांदेती पुत्रपौत्री अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी ऐसावर लादेन निगे सायदेव ब्राह्मण जेथे होता तो यवण गेला त्वरित तया जवळी कलत्म यम जैसा युद्ध यवण पावन परियेसा ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला विमुख होऊन गृहात गेला यवण कोपत विप्र झाला भयचकित म्हणी श्री गुरु ध्यातासी कोप आली अवलंब्यासी केवे स्पर्श अग्रेसी श्री गुरु गुरुकृपा होय जैसी काय कुरेल क्रूर दुष्ट गरुडाच्या पिलासी सर्पे तो कवणे परिग्रासी तै तैसी तया ब्राह्मणासी अशी कृपा श्री गुरुसी एखाद्या सिंहासी ऐरावत केवी ग्रासी गुरुकृपा होय ज्याची कळिकाचे भय नाही ज्याच्या हृदय गुरुस्मरण तयासी कैसे भय दारुण काळा मृत्यूने बांधे जाण अपमृत्यू काय करी ज्यासी नाही मृत्यूचे भय त्याची यवण असे तो काय श्री गुरुकृपा ज्याची होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसा परी तो यवण अंतपुरात जाऊन सप्तऋषी केले भ्रमित होऊन शर शरीर स्मरण त्यासी नाही हृदयाजवळ होय त्यासी जागृत होणी परियेसी प्राणकथ वेथेसी कष्ट तसे तही वेळी स्मरण असे नाही काही म्हणे शस्त्री मारितो गाई छेदन करीतो अव्यय पाही विप्र एक आपणासी स्मरण झाले तयेवेळी धावत गेला ब्राह्मणाचवळी लोळतासे चरण कमळे म्हणे स्वामी तूच माझा येथे पाचारीला कवणे जावे त्वरित परसुनी वस्त्रे भूषणे देऊने निरोप देते तैवेळी संतोषिनी द्विजवर आला ग्रामा वेगावक्र गंगा तीरी असे वासर. श्री गुरु.